नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. Suryaji पिसाळ एक विलक्षण वतनकथा या व्यक्तिविशेष मालिकेतील आजचा आपला चौथा भाग आहे. या भागामध्ये आपण एका महत्त्वाच्या गोष्टीचा उलगडा करणार आहोत, तो म्हणजे Suryaji पिसाळ हा नक्की फितूर होता का मध्यस्थ होता आणि Raigad च्या पाडावातील त्याची नक्की भूमिका काय होती. मागच्या तीन भागामध्ये आपण समजून घेतलं की ज्या वेळेला Sambhaji महाराजांचा मृत्यू झाला त्याच्यानंतर महाराष्ट्रावर जे घोर संकट ओढवलं त्यावेळेला जे संधीसाधू Vatandar होते त्यांच्यामधले दुर्गुण कसे प्रकट झाले, सच्चे इनामदार जे होते, सच्चे Vatandar जे होते, प्रामाणिक Vatandar जे होते त्यांची कुचंबना कशी झाली आणि त्यांना देशोधडीला लागून परागंदा कसं व्हावं लागलं. त्यानंतर Wai च्या ज्या परगण्याच्या देशमुखीवरून Suryaji पिसाळला आमिष दाखवून त्याने Raigad वर फितुरी घडवली असं सांगितलं जातं किंवा अशा आख्यायिकेमध्ये वर्णन केलं जातं रियासतकार देसाईंनी दिलेल्या, सरदेसाईंनी सांगितलेल्या त्या Wai परगण्याच्या देशमुखीचा पूर्व इतिहास नेमका काय होता, भांडणाचा किंवा वादविवादाचा, त्याच्याबद्दल आपण मागच्या भागात चर्चा केली. या भागामध्ये आपण Suryaji पिसाळच्या Raigad च्या पाडावातल्या भूमिकेबद्दल थोडी चिकित्सा करणार आहोत आणि त्याच्यानंतर पुढच्या भागामध्ये त्याने वतनदारीसाठी जे जे काही म्हणून उपद्व्याप केले ते सगळे उपद्व्याप पाहणार आहोत. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar आणि आपण पाहतात किमंतू लाईव्ह. सर्वात आधी आपण ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की Suryaji होता तो Suryaji पिसाळ मागे म्हणल्याप्रमाणे Ozarde गावचा पाटील होता आणि त्याने Ozarde गावची पाटीलकी करतानाच त्याच्या मनामध्ये Wai परगण्याच्या देशमुखीची अभिलाषा निर्माण झाली होती. परंतु काळ अनुकूल नव्हता. Sambhaji महाराज जिवंत होते तोपर्यंत महाराष्ट्राच्या राज्यामध्ये किंवा मराठ्यांच्या राज्यामध्ये थोडीफार का होईना जेवढं राज्य शाबूत होतं त्यामध्ये सुव्यवस्था होती, सैन्य कमी होतं, मुघलांचा जोर वाढत होता, स्वराज्यामध्ये सगळीकडे मराठ्यांची ठाणी उठून मुघलांची ठाणी बसत होती. परंतु Sambhaji महाराज जिवंत होते तोपर्यंत या संधीसाधू वतनदारांना थोडा धाक होता की मराठ्यांचा छत्रपती अजून जिवंत आहे.
परंतु छत्रपती Sambhaji महाराजांच्या मृत्यूनंतर ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे अंधाधुंद माजली त्यावेळेला सूर्याजीसारख्या संधीसाधू व्यक्तींच्या मनामध्ये चलबिचल व्हायला लागली. त्यांच्या मनामधली सुप्त वतनाची अभिलाषा परत उफाळून यायला लागली. मराठ्यांचं राज्य तर आता संपलंच, कारण छत्रपती मारले गेले, राजा मारला गेला, राणी कैदेत गेली, युवराज कैदेत गेला, दुसरे जे छत्रपती होते ते जिंजीला पळून गेले. आता महाराष्ट्र बेवारस झाला, मुघलांनी महाराष्ट्र जिंकल्यातच जमा होता. अशा वेळेला मुघलांकडे जाऊन आपण वतनदारी का मिळवू नये ही भावना संधीसाधू लोकांच्या आणि तोतिया वतनदारांच्या मनामध्ये निर्माण होऊ लागली. अशीच काहीशी मनोभूमिका त्यावेळेला Suryaji पिसाळची झालेली होती आणि त्याच्यामध्ये त्याला एक कारण सापडलं. ते कारण असं होतं की त्याचा स्वभावच मुळामध्ये उचापती करण्याचा होता आणि उलाढाली करण्याचा होता, काही ना काही प्रामाणिकपणाचा त्याच्यामध्ये लवलेश देखील नव्हता. त्याच्यामुळे त्याने ज्या Ozarde गावचा तो पाटील होता त्या Ozarde गावचा जो वसूल असतो तो वसूल त्याने सरकारमध्ये भरला नव्हता. त्यामुळे Raigad वरून आणि महाराणी Yesubai ंकडून त्यांना नेहमी तो वसूल भरण्याचा तगादा लावण्यात येत होता की लवकरात लवकर वसूल आणून भरावा. जर वसूल नाही भरला तर शासन होणार ही गोष्ट उघड होती. त्याच्यामुळे Suryaji पिसाळने ही सगळी परिस्थितीचं व्यवस्थित आकलन केलं. त्याच्या आता लक्षात आलं की वसूल नाही भरला तर शासन होणारच आहे. त्याच्यापेक्षा मराठ्यांची बाजू सोडून मुघलांना सामील झालेलं कधी चांगलं. आता मुघलांना सामील व्हायचं तर कसं सामील व्हायचं, तर कर्मधर्म संयोगाने नेमकी ही अवस्था ओढवली त्यावेळेला zulfiqar khan हा Raigad ला वेढा घालण्यासाठी चालला होता. zulfiqar khan त्याला नंतर पदवी मिळाली, इतकीदात खान त्याचं नाव आहे. तो Raigad ला वेढा घालण्यासाठी चालला होता. त्यावेळेला Suryaji गाव सोडून पळून गेला मराठ्यांकडून शासन होण्याच्या भीतीने आणि जुल्फिकार खानाच्या फौजेमध्ये सामील झाला. त्यावेळेला जुल्फिकार खानाबरोबरच Suryaji हा Raigad च्या परिसरामध्ये आलेला होता. याचा अर्थ असा होता की Sambhaji राजांच्या हत्येपूर्वीच किंवा Sambhaji राजांच्या हत्येनंतर मध्ये आधे केव्हा तरी हा मुघलांना जाऊन मिळालेला होता. तो Raigad वर कधीही सरदार म्हणून किंवा किल्लेदार म्हणून किंवा सैनिक म्हणून नव्हता. आता Suryaji हा जो मोगलांना मिळाला त्याचा एक तत्कालीन उल्लेख आपल्याला असा आढळतो की Suryaji Pisal बिरादर मोकदम मौजे बोजर्डे हा पूर्वी गावी मोकदमी चालवीत असता रायगडीहून वजाईत वरात झाली, वसूल द्यावयास मौसर नाही, याजकरता गाव सोडून पळून गेला, तो खान मशार निलेजवळ राहिला. म्हणजे Raigad वर जेव्हा तगादा लावण्यात आला वसुलासाठी तेव्हा तो गाव सोडून पळून गेला आणि आश्रयासाठी इतकीदात खानाच्या सैन्यामध्ये जाऊन राहिला.
आता ही गोष्ट ठीक झाली की तो Raigad Sambhaji महाराजांच्या मृत्यूच्या आधी किंवा नंतर zulfiqar khan च्या सैन्यामध्ये जाऊन सामील झाला. आपण त्याला zulfiqar khanच म्हणूयात, कारण इतकीदात खान हे त्याचं नाव फारसं प्रचलित नाही आहे. तर त्या Raigad च्या पाडावामधली नेमकी या सूर्याजीची भूमिका काय होती आणि Raigad कोणत्या परिस्थितीमध्ये महाराणी Yesubai ंना zulfiqar khan च्या हवाली करावा लागला, आता त्याच्याबद्दल आपण मागं बोललेलोच आहोत. मागच्या भागामध्ये आपण त्याच्याबद्दल थोडी चर्चा केलेली आहे की Raigad काही जिंजीसारखा आवाढव्य किल्ला नव्हता की ज्याला पूर्णपणे वेढता येणे अशक्य होईल. म्हणजे जिंजीचा किल्ला जर आपण बघितला तर zulfiqar khan कडे प्रचंड मुघल सैन्य असून पण त्याला कधीही जिंजीच्या किल्ल्याला पूर्ण वेढा घालता आला नाही, एवढा आवाढव्य किल्ला होता. परंतु Raigad ला मोगलांचा पूर्ण वेढा बसला होता, मुंगीला पण आत जायला जागा नव्हती, रसद वर पोचता येणं शक्य नव्हतं. त्यामुळे रसदेच्या अभावी आणि पुरेशा सैन्यबळाच्या अभावी Raigad कधी नाही कधी खाली करावाच लागणार होता, अशी परिस्थिती त्यावेळेला होती. त्याच्यामुळे ज्या वेळेला सर्व परिस्थिती हाताबाहेर गेली आणि निराशेचा अंधकार पसरला त्यावेळेला Raigad वरील महाराणी Yesubai आणि मंडळींनी गड मोगलांच्या हवाली करण्याची बोलाचाली सुरू केली, निश्चय केला आणि वाटाघाटी सुरू केल्या. त्यावेळेला हा Suryaji होता, तो Suryaji खाली zulfiqar khan च्या फौजेमध्ये होता. त्याने काही मावळे लोक गोळा केले होते आणि त्या मावळे लोकांचा सरदार झाला होता. अशी उपद्व्यापी माणसं नेहमी चार लोक स्वतःभोवती गोळा करतात आणि त्यांचे पुढारी होतात. अनुयायी होणं त्यांना कधी मान्य नसतं, हे लोक पुढारीच होतात नेहमी. तसं त्याने भले काही 100, 200, 500 मावळे असतील गोळा केले आणि त्यांचा सरदार झाला. आणि ज्या वेळेला ज्या ठिकाणी Raigad ला वेढा घातला होता त्यावेळेला एका ठिकाणी Raigad ला मोर्चा लावून तो मोगलांच्या तर्फे उभा होता. ज्या वेळेला वाटाघाटीची वेळ आली त्यावेळेला वाटाघाटीच्या वेळेला Suryaji हा zulfiqar khan ला मध्यस्थीसाठी योग्य माणूस वाटला. आता Suryaji zulfiqar khan ला मध्यस्थीसाठी का योग्य माणूस वाटला असावा याचा जर आपण विचार केला तर मूळचा तो त्या प्रांतातलाच होता, Wai जवळचा. आणि अशी माणसं बोलायला अत्यंत मधाळ असतात, गोड असतात. समोरच्या माणसाची मर्जी कशी राखावी, त्याला प्रसन्न कसं करून घ्यावं, त्याच्याकडून आपलं उखळ कसं पांढरं करून घ्यावं, त्यानंतर दरबारी राजकारण कसं करावं, दरबारी बोलाचाली कशा कराव्यात, हे यांना ज्ञात असतं. मधल्या काळामध्ये zulfiqar khan ची जरी त्याने मर्जी प्रसन्न केली नसली तरी zulfiqar khan च्या आपण म्हणतो की डोळ्यामध्ये तो बसला होता की हा काहीतरी कामाचा माणूस आहे, कुठेतरी कामाला येऊ शकतो. त्यामुळे ज्या वेळेला वाटाघाटीची करायची वेळ आली महाराणी Yesubai ंबरोबर, त्यावेळेला ती जबाबदारी zulfiqar khan ला कोणाला तरी द्यायचीच होती. तर त्याने ती सूर्याजीला देऊ केली, चला ठीक आहे याला देऊन बघू काय होतं ते. असं नाही आहे की त्याने सूर्याजीला जबाबदारी दिली. zulfiqar khan च्या जागी मी जरी असेल तरी मी काय करेन, की चला हा करून पाहतोय का भाऊ, याच्याकडून नाही झालं दुसऱ्या माणसाला लावू, बघूया काय होतं. आणि कदाचित असं पण असेल की Suryaji स्वतःहूनच पुढे येऊन म्हणला असेल की मी वाटाघाटी करतो मोठेपणासाठी, ही गोष्ट होऊ शकते. पण ते काही झालं, सूर्याजीच्या अंगी हे जे गुण होते म्हणजे स्वार्थी, लबाड, संधीसाधू माणसांच्या अंगामध्ये जे वरिष्ठांची किंवा त्यांच्या ज्याच्याकडून फायदा आहे त्याची कृपा संपादन करण्याचे जे गुण होते ते सर्व सूर्याजीच्या अंगामध्ये काटोकाट भरलेले होते. त्याच्यामुळे त्याच्या अंगामध्ये असणाऱ्या या गुणांच्या बळावर सूर्याजीने ही मध्यस्थाची भूमिका होती, ती मध्यस्थाची भूमिका एवढ्या चांगल्या प्रकारे बजावली की त्या कामगिरीचा बोलबाला aurangzeb बादशाच्या छावणीपर्यंत झाला. तर त्याच्याबद्दल मूळ कागदपत्रांमध्ये काय लिहिलेलं आहे ते आपण थोडंसं बघू की सूर्याजीने ही कामगिरी कशी बजावली याच्याबद्दलची कामगिरी सांगणारा एक उतारा आहे, तो आपण वाचून बघूयात. त्याच्यामध्ये असं लिहिलं आहे की येथे Raigad चे मसलतेमुळे मनसुबा करून सूर्याजीने मावळे यांची सरदारी केली, गडास मोर्चे लावले व दरामतीस म्हणजे मध्यस्थीस पडून खानास गड हस्तगत करून दिला. म्हणजे Raigad ची जी मसलत होती, वाटाघाटी होत्या, त्यात सूर्याजीने मनावर घेऊन मावळ्यांची सरदारी केली, मावळ्यांचं पुढारपण केलं, गडाला मोर्चे लावले आणि ज्या वेळेला वाटाघाटी करायची वेळ आली त्यावेळेला मध्यस्थीमध्ये हा स्वतःच मध्यस्थीत पडला, याला कोणी घेतला नव्हता. मध्यस्थीस दरामतीस पडून म्हणजे मध्यस्थीस पडून हा स्वतःच शिरला की मी मध्यस्थी करून देतो म्हणून खानास गड हस्तगत करून दिला. म्हणजे याने वर जाऊन मध्यस्थी करून खानाला गड हस्तगत करून दिला. ये गोष्टी करता खान मशार निल्लेची कृपा त्यावरही विशेष झाली, म्हणजे zulfiqar khan ची त्याच्यावर कृपा झाली, तो त्याच्या मर्जीतला माणूस बनला. तेव्हा सूर्याजीची स्तुती हजरती पावतो करून सिरनहानी करवली. म्हणजे सूर्याजीची ही स्तुती आहे ती zulfiqar khan ने aurangzeb आसमोर केली की यांच्या मध्यस्थीमुळे गड आपल्याला मिळाला आणि त्याची वाहवा केली थोडी. हा अस्करा, अस्करा म्हणजे ख्याती, लष्करामध्ये बहुत झाला. म्हणजे लष्करामध्ये अशा प्रकारची सूर्याजीची ख्याती सर्वत्र पसरली की या माणसाच्या मध्यस्थीमुळं Raigad आपल्याला मिळाला. आता हे झालं कागदपत्रांच्या आधारे विवेचन. आपल्याला काय करायला पाहिजे की थोडीशी चिकित्सा केली पाहिजे, कागदपत्र जे बोलतात त्याच्यावर पण आपण विचार केला पाहिजे. तर Raigad च्या पाडावातील सूर्याजीची ही भूमिका जी मध्यस्थाची आपल्याला दाखवली जाते त्या मध्यस्थाच्या भूमिकेचा जर आपण विचार केला तर आपल्याला एक गोष्ट कळते की ही जी मध्यस्थाची भूमिका बजावल्याबद्दल सूर्याजीला प्रतिष्ठा मिळाली मोगलांच्या छावणीमध्ये, त्याच्या बळावर त्याने Wai ची देशमुखी नंतर बळकावली. पण तो नंतरचा विषय झाला, ती त्याने कशी बिळकावली ते आपण नंतर पाहू. त्याच्या आधी या Raigad च्या पाडावातील त्याची भूमिका सांगितली जाते ती नेमकी खरी काय आणि खोटी काय त्याची थोडी चिकित्सा करणं आवश्यक आहे. पहिली गोष्ट ही आहे की Suryaji हा zulfiqar khan सोबत Raigad च्या परिसरात आला होता.
वेढा सतत 7 महिने चालला होता. त्या काळात मावळे लोकांचा जमाव करून त्यांची सरदारी पत्करून किल्ल्यावर हल्ला करून घेण्याच्या प्रयत्नात त्याने किल्ल्यावर हल्ला करून किल्ला जिंकण्याच्या प्रयत्नात सूर्याजीने जुल्फिकार खानाला सहाय्य केलं होतं. अशा प्रकारे त्याने खानाचा विश्वास आधीच संपादन केला होता. साहजिकच त्याचं गोड बोलणं, त्याची आपण म्हणतो की मगाशी मी सांगितलेले सगळे गुण, याच्यामुळे खानाने त्याला मध्यस्थ म्हणून नेमलं. आता काय झालं की Suryaji जो होता तो जुल्फिकार खानाचा विश्वासपात्र झाला, कारण जुल्फिकार खानाने त्याची नेमणूक केली. पण मग महाराणी Yesubai आणि किल्ल्यावरच्या मराठ्यांनी त्याच्यावर विश्वास कसा ठेवला? तर याचं उत्तर असं आहे की Raigad आवर महाराणी Yesubai आणि इतर जी मंडळी होती त्यांना पण Suryaji Pisal नावाचा हा जो पाटील Ozarde चा पळून गेला होता तो जुल्फिकार खानाच्या छावणीमध्ये जुल्फिकार खानाच्या कृपेला पात्र ठरला आहे याची जाणीव झाली असणार आहे. त्याच्यानंतर तो सरकारी देणं चुकवून पळून गेलेला पाटील आहे हे अशी त्याची ओळख आधीच या लोकांना होती. म्हणजे तो काय अगदीच अनोळखी नव्हता. Raigad वरच्या लोकांना त्याच्याबद्दल माहिती होती की हा या ठिकाणचा माणूस आहे, पळून गेलेला आहे, पण ओळखीचा माणूस आहे, अगदीच अनोळखी माणूस नाही आहे वाटाघाटीसाठी. दुसरी गोष्ट की Raigad ची अवस्था एवढी दयनीय झाली होती की वाटाघाटीसाठी Suryaji आला असता किंवा अजून कोणी आला असता तरी वाटाघाटी या करायच्याच होत्या. अशा वेळेला आपल्या स्वतःच्या बोलण्याने या Suryaji पिसाळने कदाचित किल्ल्यावरच्या लोकांना विश्वासात घेतला असणार आहे की तुमच्या जीवाला आणि आबरूला धक्का लागणार नाही किंवा राजकुटुंबाच्या जीवितास आणि आबरू अपाय होणार नाही, असं वचन त्याने खानाच्या तर्फे महाराणी Yesubai ंना आणि गडावरच्या गडकऱ्यांना दिलेलं असणार आहे. म्हणजे तो तर स्वतः वचन देऊ शकत नाही आणि जबाबदारी घेऊ शकत नाही. zulfiqar khan म्हणेल तरच तो पुढे बोलू शकतो आणि जुल्फिकार खानाने वचन दिलं तरच ते वचन पुढे जाऊ शकतं. तर जुल्फिकार खानाने ते तसं वचन का दिलं असावं? तर त्याला काही करून Raigad जिंकायचाच होता, aurangzeb आने तगादा लावलेला होता आणि पुढचा पावसाळा त्याला Raigad च्या खाली काढायचा नव्हता, कारण फार वाताहत झाली असती, मराठ्यांची तो उपासमार झाली असती, खालच्या सैन्य मुघल सैन्याची पण वाताहत झाली असती. आणि Raigad जिंकल्याचं श्रेय, मराठ्यांची राजधानी जिंकल्याचं श्रेय, त्यानंतर राजकुटुंबाला कैद केल्याचं श्रेय कोणाला नको? त्याने जुल्फिकार खानाची पण प्रतिष्ठा वाढणार होती. त्या बदल्यामध्ये राजकुटुंबाची आबरू आणि जीव वाचवण्याचं वचन देण्यामध्ये काहीच हरकत नव्हती. aurangzeb आच्या तर्फे aurangzeb आशी बोलूनच हे वचन पण जुल्फिकार खानाने aurangzeb आशी बोलूनच दिलं असणार आहे, कारण जर त्याने aurangzeb आशी बोलून हे वचन दिलं नसतं तर मग aurangzeb आने महाराणी Yesubai आणि Shahu महाराज पण त्याच्या कैदेमध्ये होते तेव्हा त्यांची एवढी उत्तम बडदास्त ठेवली नसती. ही पण वस्तुस्थिती आहे. म्हणजे aurangzeb आची परवानगी, जुल्फिकार खानाची परवानगी, जुल्फिकार खानाचा शब्द तो फक्त या सूर्याजीने वर जाऊन महाराणी Yesubai ंना कळवलेला आहे. आता इथे एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की अशा प्रकारची मध्यस्थी करण्याची संधी या Raigad च्या वाटाघाटीमध्ये कोणाला नाही कोणाला तरी मिळालीच असती.
ती करण्याची संधी सूर्याजीसारख्या उलाढाली माणसाला मिळाली. हे जे काही आहे हा थोडासा नशिबाचा भाग आहे. कारण ज्या वेळेला राज्य संकटात सापडतं, अंधाधुंदी माजते, घालमेलीचे प्रसंग उद्भवतात, अशा वेळेला ही जी संधीसाधू उपद्व्यापी माणसं असतात ती संधीसाधू उपद्व्यापी माणसं प्रकट होतात, कारण तिथे त्यांचा काही ना काही स्वार्थ असतो. या अशा प्रकारच्या कार्यामध्ये त्यांचे गुण प्रकट होतात. त्याच्यामुळे या माणसांकडून स्वराज्याभिमान, धर्माभिमान, निष्ठा अशा गोष्टींची अपेक्षा करणं व्यर्थ असतं. या गोष्टी पण ही लोकं मध्यस्थी करतात किंवा बाकीच्या गोष्टी करतात, ते काहीतरी स्वार्थासाठीच करतात. पण ही माणसं अशा काळामध्ये निर्माण होतात. तेव्हा सूर्याजीच्या Raigad च्या पाडावातील भूमिका जर आपण पाहिली तर ती Raigad च्या पाडावातील सूर्याजीची भूमिका ही मध्यस्थाची आहे, फितुरीची नाही आहे. ही गोष्ट कागदपत्रांचा अभ्यास केला तर स्पष्ट होते. त्याचं कारण असं आहे की फितूर होणारा इसम हा फितुरीस बळी पडलेल्या बाजूचा असावा लागतो. इथे तर Suryaji अगोदरच शत्रूला जाऊन मिळालेला आहे. तो Raigad चा किल्लेदार वगैरे तर नव्हता, Raigad वर पण कधी नव्हता. zulfiqar khan च्या सैन्यामध्ये तो आधीपासूनच वर्ष 6 महिने होता आपल्याला दिसत आहे. तर याचा अर्थ फितुरीमध्ये काहीतरी अंतस्थ कारवाई करावीशी वाटते. म्हणजे कसं, एखाद्या माणसाला आपण फितूर केव्हा म्हणतो की मी गडाचा किल्लेदार आहे आणि गडावरच्या सगळ्या माणसांना फसवून मी अंतस्थ शत्रूशी संधान बांधलं, किल्ल्याला वेढा घालणाऱ्या आणि किल्ल्याचे दरवाजे उघडले, तर ती फितुरी झाली. पण इथं तर काय सगळा उघड उघड मामला आहे. Suryaji जो आहे तो zulfiqar khan च्या छावणीत आहे, त्याचा माणूस आहे आणि त्याच्या बाजूने तो वाटाघाटीसाठी आलेला आहे. त्यामुळे हे जे काही राजकारण घडलेलं आहे ते वाटाघाटीच्या रूपाने घडलेलं आहे. अशी परिस्थिती नाही की किल्ल्याच्या संरक्षणाची जी जबाबदारी होती ती सूर्याजीवर होती आणि सूर्याजीने स्वामीद्रोह करून किल्ल्याचे दरवाजे अचानक उघडून शत्रूच्या फौजेला आत घेतलं व राजकुटुंब शत्रूच्या हवाली केलं, हे कागदपत्रांवरून तरी सिद्ध होत नाही आहे. सरदेसाईंनी त्यांच्या पुस्तकामध्ये जे काही लिहिलं आहे स्थिरबुद्धी Rajaram या रियासतीमध्ये, त्यात त्यांनी जी काही कथा सांगितली ती आपण पहिल्या भागात पाहिली, ती त्यांनी आख्यायिका म्हणून सांगितलेली आहे, सत्य म्हणून त्यांनी देखील म्हटलं नाही की मी म्हणतो ते सत्य आहे, पुरावा आहे, कारण त्यांचा तेवढा अभ्यास नव्हता. आणि जी काही आख्यायिका त्यांनी सांगितली ती आख्यायिका पण नवीन जे संशोधन डॉक्टर जयसिंगराव पवार यांनी केलं आहे त्याच्यामधून चुकीचे आहे सिद्ध झालेलं आहे. नवीन कागदपत्रांच्या आधारे Suryaji Pisal हा किल्ल्यावर नव्हताच, ही गोष्ट काय झालेली आहे, सिद्ध झालेली आहे. पण हे उपलब्ध पुरावे जे मिळतात त्या उपलब्ध पुराव्यावरून आपल्याला सूर्याजीच्या व्यक्तिमत्वाबद्दल थोडीशी माहिती होऊ शकते.
आपण असा तर्क करू शकतो किंवा असा तर्क केला तर चुकीचा होणार नाही की राजदरबारातील अशा प्रकारची कामं करण्यामध्ये सूर्याजीचा हातखंडा होता. विचार करा की एक माणूस स्वार्थी आहे, वतनासाठी कुठल्याही थराला जाऊ शकतो, त्याच्यासाठी त्याला किती लोकांशी बोलाचाली करावी लागेल. अशी माणसं काय असतात, बोलण्यामध्ये गोड असतात, मधाळ असतात, नेहमी तुमच्याबद्दल आदर दाखवतात, नेहमी तुमची स्तुती करतात, नेहमी विनम्रता धरून राहतात. का? तर त्यांचा स्वार्थ असतो. दरबारी कला त्यांना चांगल्या जमतात, कोणाचं कोणाशी जमत नाही, कोणाचं कोणाशी होत नाही, कोणाकोणाचं सूत जुळतंय, मग आपला स्वार्थ कसा साधावा हे त्यांना बरोबर कळतं. त्याच्यामुळे सूर्याजीकडे ती कला जन्मजातच होती. त्यामुळे zulfiqar khan चा निरोप घेऊन ज्यावेळेला तो Raigad आवर गेला असेल तेव्हा zulfiqar khan ने वचन दिलेलं असेल की राजकुटुंबाच्या अब्रूस आणि जीवितास अपाय करणार नाही. त्यावेळेला तो विश्वास, zulfiqar khan चा शब्द, हा विश्वास त्याने समोरच्या मंडळींमध्ये स्वतःच्या गोडगोड बोलण्याने किंवा स्वतःच्या संभाषण कौशल्याने त्याने उत्पन्न केला असावा की खरोखर खान तुम्हाला अपाय करणार नाही. अशा वेळेला मोगलांतर्फे मध्यस्थी करण्याची जी जबाबदारी आपण म्हणतो सूर्याजीवर आली होती, ती त्याच्या निव्वळ नशिबाचा भाग होती. त्यामुळे हा Ozarde चा पाटील सरकारी देणं न देता पळून गेला, तो zulfiqar khan च्या सैन्यात गेला, मराठ्यांचा शत्रू झाला राज्याचा. त्याच्यानंतर परत zulfiqar khan पासून आपल्याशीच बोलणी करायला येतो, हा कोण कुठला गावचा पाटील आणि आज महाराणींशी बोलणी करतो Yesubai ंशी, किल्ला खाली करावा म्हणून. या सगळ्या गोष्टींचा विचार करण्यापेक्षा किंवा झाल्या गोष्टींना त्या सूर्याजीला जबाबदार धरण्यापेक्षा गडावरची जी मंडळी असतील त्यांनी आपल्या दैवाला बोल लावला असणार आहे की आपल्या दैवात हेच लिहून ठेवलेलं आहे, Suryaji नाही आला तर त्याच्या जागी दुसरा कोणतरी येईल बोलायला. त्यामुळे सूर्याजीचा त्यांनी विचारच केला नसणार आहे. त्यांनी zulfiqar khan च्या शब्दावर भरोसा ठेवून zulfiqar khan चा निरोप फक्त पोहोचवण्याचं काम सूर्याजीने केलेलं आहे, ही गोष्ट ध्यानी घेऊन किल्ला खानाच्या हवाली केलेला असणार आहे. आता आपण काय करू की क्षणभर ही Raigad च्या पाडावाची पण गोष्ट बाजूला ठेवू. याच वेळेला स्वराज्यामध्ये इतरत्र काय चाललं होतं आपण बघू. Sambhaji महाराजांच्या वधानंतर मराठ्यांचं राज्य बुडालंच असं समजून नेमाजी शिंदे, मानकोजी पांढरे, नागोजी माने, महादजी जगदाळे असे अनेक सरदार मोगलांना जाऊन मिळाले होते आणि त्यांनी मोगलांची सेवा चाकरी अत्यंत निष्ठेने चालू केली होती. मोगलांना स्वराज्यातील गडकोट ठाणी मिळवून द्यायला सुरुवात केली होती. तर याचा अर्थ मराठ्यांचे किल्ले मोगलांना मिळवून देणारा संधीसाधू Vatandar काही Suryaji Pisal एकटाच होता असं नाही, पुष्कळ लोक होते. आता ही काही नावं घेतली ही मोठे सरदार घराणी झाली जी मोगलांना जाऊन मिळाली होती, पण असे छोटे मोठे किती लोक होते, असे तोतिये किती जण उभे राहिले होते की जे नाहीच आहेत, बहुरूपी किती जण उभे राहिले होते Vatandar म्हणून. या सगळ्यांनी मराठ्यांचं राज्य कसं मोगलांच्या घशात घालता येईल, स्वतःला वतन मिळावं म्हणून याची तयारी चालवलीच होती. त्यामुळे सूर्याजीच्या दुर्दैवाने म्हणा किंवा सुदैवाने म्हणा Raigad च्या वेढ्यामध्ये मोगलांकडून मध्यस्थी करण्याची जबाबदारी त्याच्यावर टाकली गेली, कारण तो zulfiqar khan च्या थोडा मर्जीतला माणूस झालेला होता, त्याच्या नजरेत बसला होता. पण Suryaji तिथं नसता तर सूर्याजीच्या ऐवजी म्हसवडचे नागोजी माने नाहीतर मसूरचे महादजी जगदाळे यांना पण तीच भूमिका बजावण्यासाठी पाठवण्यात आलं असतं. कारण Raigad वर बोलाचाली करण्यासाठी खानाच्या प्रतिनिधीबरोबर कोणीतरी प्रतिष्ठित मराठा सरदार किंवा व्यक्ती असणं गरजेचं होतं. त्याशिवाय ती बोलणी यशस्वी झाली नसती, गडावरच्या लोकांमध्ये तो विश्वास उत्पन्न झाला नसता. खानाने शब्द दिला असता पण मराठा माणूस कोणी नाही तर गडावरच्या मंडळाच्या मनामध्ये विश्वास निर्माण होणार नाही. त्याच्यामुळे सूर्याजीवर जी जबाबदारी पडली ती फक्त आणि फक्त काय आहे, नशिबाचा भाग आहे. अजून एक मुद्दा आपण विचारात घेतला पाहिजे. तो मुद्दा म्हणजे काय आहे की सूर्याजीला पुढच्या काळामध्ये Rajaram महाराज आणि Shahu महाराज या दोघांनी देशमुखीच्या संधा बहाल केलेल्या आहेत. जर सूर्याजीने दगलबाजी करून Raigad वरचं राजकुटुंब, ज्याच्यामध्ये खुद्द Shahu महाराज पण होते, ज्यांनी त्याला नंतर सनदा दिल्या सूर्याजीला, जर सूर्याजीने दगलबाजी केली असती, Suryaji Raigad वर किल्लेदार असता आणि त्याने Shahu महाराजांना मुघलांच्या स्वाधीन केलं असतं तर Shahu महाराज ती गोष्ट विसरले नसते. त्याच्यामुळं या दोन्ही छत्रपतींनी म्हणजे Rajaram महाराजांनी पण आणि Shahu महाराजांनी पण त्याला नंतरच्या काळामध्ये देशमुखीच्या संधा कदापि दिल्या नसत्या. सारांश, Rajaram महाराज काय किंवा Shahu महाराज काय, या दोघांनी पण सूर्याजीला इतर मराठा सरदारांसारखं स्वराज्यावर पारखे झालेला मराठा एवढ्याच मर्यादित दृष्टीने पाहिलेला असणार आहे. आता स्वराज्यावर पारखा झालेला मराठा म्हणजे काय, की स्वराज्याला सोडून गेलेला मराठा किंवा स्वराज्य वाचून वंचित झालेला मराठा. जो मराठा मराठ्यांचं राज्य सोडून मुघलांना जाऊन मिळाला आहे तो कोण आहे? स्वराज्याला वंचित झालेला आहे, त्याने स्वतःचं नुकसान करून घेतलेलं आहे, तो स्वतःलाच पारखं करून घेतलेला आहे स्वराज्यापासून. अशा अर्थाने त्या लोकांकडे पाहिलं जायचं. आणि त्या काळी अशा गोष्टी ज्या होतात या गोष्टी सरसहा व्हायच्या, म्हणजे सतत व्हायच्या. कोणी नाही कोणतरी सतत मोगलांना जाऊन मिळायचं, ज्याच्यावर विश्वास ठेवावा तो मोगलांना जाऊन मिळतोय. चार माणसं त्यावेळेला ठेवली आपण की संताजी घोरपडे, धनाजी जाधव, Ranachandra Pant Amatya, शंकराजी नारो सचिव, त्याच्यानंतर अजून 2-3 लोक पकडले तुम्ही, असे 10 माणसं पकडा की ह्या माणसांनी स्वराज्य लावून धरलं होतं, कधी मुघलांच्या बाजूला जायची इच्छा बाळगली नाही. आणि छोटे मोठे जे आपण मागाशी पाहिलं Dattaji पिसाळसारखे जे स्वामीनिष्ठ Vatandar होते की ज्यांनी परागंदा होणं मान्य केलं पण मुघलांना मिळाले नाहीत, अशा काही लोकांमुळे स्वराज्य टिकून राहिलं. पण बहुतांश लोक जवळजवळ 60%, 70%, 80% लोक जे होते ते मोगलांना मिळतच होते. त्यामुळे एखाद्या माणसाने मुघलांना जाऊन मिळणं हा त्या काळी काही गंभीर अपराध मानला जात नव्हता. त्यामुळे Suryaji मुघलांना जाऊन मिळाला हा काही गंभीर अपराध झाला नाही. त्याच्यामुळे कोणी त्याच्याकडे एवढं लक्ष पण दिलं नाही. तर इथे काय झालं की इथे काही गोष्टी आपल्यासमोर स्पष्ट होतात. पहिली गोष्ट ही की Suryaji कधीही Raigad च्या किल्ल्यावर किल्लेदार म्हणून नव्हता.
zulfiqar khan च्या सैन्यामध्ये होता. तो मध्यस्थी करण्यासाठी गेला होता. तो मध्यस्थी करण्यासाठी गेला, तो त्याच्या नशिबाचा भाग झाला. तो नसता गेला तर दुसरा कोणीतरी गेला असता. Suryaji मराठ्यांना सोडून मुघलांना मिळाला, याच्यामध्ये पण काही फार मोठं त्याने पाप केलं अशातला भाग नाही, किंवा ते करणार तो एकटाच होता असं नाही. 80% लोकांनी त्यावेळेला Sambhaji महाराजांच्या मृत्यूनंतर मराठ्यांचं राज्य बुडालंच असं समजून तीच गोष्ट केली होती. म्हणून कोणी सूर्याजीचा तो गंभीर अपराध पण मानला नाही, त्याला जबाबदार पण धरलं नाही, त्याला गणतीत पण धरलं नाही. म्हणजे सूर्याजीने ही गोष्ट केली त्याच्याबद्दल कोणी गणतीत पण धरलं नाही. दुसरा मुद्दा की Shahu महाराजांच्या तरी लक्षात Suryaji राहिला असता, कारण त्याने जर गड्याचे दरवाजे उघडून मुघलांना आत घेतलं असतं तर Shahu महाराज नंतर जे मुघलांना पकडून नेलं, मुघलांनी Shahu महाराजांना पकडून नेलं, तर Shahu महाराजांच्या तरी लक्षात हा राहिला असता. नंतर Shahu महाराजांनी त्याला संधी दिल्या नसत्या. याच्यावरून ही गोष्ट सिद्ध होती की Suryaji Raigad च्या पाडावामधला फितूर व्यक्ती नाही आहे. आता महत्त्वाचा प्रश्न, मग Suryaji Raigad च्या पाडावातील फितूर व्यक्ती नाही आहे तर मग त्याला इतिहासात एवढं महत्त्व काय किंवा त्याचं वैशिष्ट्य काय? तर सूर्याजीला इतिहासामध्ये महत्त्व असण्याचं कारण हे आहे की ज्या वेळेला या Suryaji पिसाळचा इतिहास लोकांनी शोधला, म्हणजे तो फितूर आहे का नाही ही शोधाशोध करताना लोक Suryaji पिसाळचा इतिहास शोधत शोधत गेले, त्यावेळेला नवीनच काही गोष्टी त्यांच्या लक्षात आल्या की Raigad ची फितुरी राहिली बाजूला, हे Wai परगण्याचं जे वतन होतं ते वतन मिळवण्यासाठी यांनी एवढे उपद्व्याप आणि एवढे उलाढाली केल्या. Dattaji Pisal जो मूळचा मालक होता Wai च्या परगण्याचा Vatandar होता, त्याला तर सळो की पळो करून सोडलं, कुठलाच ठेवला नाही. चार चार छत्रपतींचं जगणं मुश्किल केलं त्याने ते वतन मिळवण्यासाठी. चार चार छत्रपतींचं जर जगणं मुश्किल केलं तर aurangzeb आला पण त्याने पेच पाडला की वतन द्यावं का देऊ नये म्हणून, त्याच्या न्यायालयात जाऊन उभा राहिला, म्हणजे aurangzeb आला पण त्याने धर्मसंकटात टाकलं त्या गोष्टीमध्ये. तर एवढे उपद्व्याप त्यांनी केले तर केले कसे काय? तर आता हे Wai च्या देशमुखीचं पुढं काय झालं, हा तर जाऊन मुघलांना मिळाला, Raigad तर मुघलांच्या ताब्यात गेला, महाराणी Yesubai आणि Shahu महाराज मुघलांच्या ताब्यात गेले. एक अध्याय संपला. एक अध्याय संपला म्हणजे काय, मराठ्यांचं राज्य या क्षणापुरतं पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये बुडालं. आता जे काही राहिले असतील ते संताजी घोरपडे, धनाजी जाधव, शंकर, मागाशी म्हटलं तसं रामचंद्र Amatya, अशी काही स्वामीनिष्ठ स्वराज्यनिष्ठ जी छत्रपती Shivaji महाराजांच्या मुशीत तयार झालेली माणसं होती, ही माणसं म्हणजेच स्वराज्य एवढंच महाराष्ट्रात राहिलं. ही जिवंत माणसं हेच स्वराज्य राहिलं. भूभाग सर्व मुघलांनी व्यापून टाकलेला होता. महाराष्ट्रामधून मराठ्यांचा अध्याय भूभागावरून संपून गेलेला होता. महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे मुघलांचं राज्य स्थापन झालं होतं. राहिलंच असेल कुठे मराठ्यांचं राज्य तर ते जिंजीला राहिलं. दक्षिणेमध्ये जे महाराजांनी किल्ले जिंकले होते तिकडे राहिलं. महाराष्ट्रातलं राज्य सपाट झालं. आता पुढचा अध्याय चालू झाला. पुढचा अध्याय चालू झाला म्हणजे नंतर मराठ्यांनी उठाव केला, परत राज्य जिंकली. त्यामुळे जे Deshmukh Vatandar संधी साधू होते ते मुघलांकडे गेले, त्यांची परत आपण म्हणतो की चलबिचल व्हायला लागली मनाची, इकडे जावं का तिकडे जावं, आणि त्यातून मग परत एक नवीन प्रकारचा खेळ चालू झाला. कधी तळ्यात कधी मळ्यात, कधी इकडे कधी तिकडे, अशा पद्धतीने Vatandar फिरायला लागले. त्याच्यामध्ये हा Suryaji पण होता. त्या सूर्याजीने हे काय उपद्व्याप केले Wai च्या वतनदारच्या देशमुखीचे, ते पण ऐकणं आणि पाहणं फारच मनोरंजक आहे, तसंच ते उद्बोधक पण आहे. म्हणजे त्यातून आपण काही ना काही शिकू पण शकतो. त्या काळची वतनदारी व्यवस्था कशी गुंतागुंतीची होती, क्लिष्ट होती, Vatandar लोक किती उपद्व्याप करत असतात आणि वतनदारीचं दुष्टचक्र नेमकं काय होतं, त्याच्यामध्ये छत्रपती पण सुटले नाहीत वतनदारीच्या दुष्टचक्रातून. या Suryaji पिसाळने जे वतनदारीचं दुष्टचक्र निर्माण केलं त्याला नसलेलं वतन मिळवण्यासाठी, त्यात छत्रपती चार अडकले आणि aurangzeb पण अडकलं. ते कसं त्याने एवढं सगळं केलं कटकारस्थान, ते आपण पुढच्या भागामध्ये पाहूयात. नेहमीप्रमाणे हा भाग आपल्याला कसा वाटला ते प्रतिक्रियेमध्ये आवर्जून कळवा. आज आपण इथेच थांबूया. पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत सूर्याजीचे उपद्व्याप आणि गोष्टी. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. या व्हिडिओच्या निमित्ताने आपण किमंतु लाईव्ह चॅनेलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा, जेणेकरून या भागातले इतर व्हिडिओ पण आपल्याला पाहता येतील. अशा प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी नेहमीच आपल्याला प्रायोजकत्वाची गरज लागत असते. आपणच या चॅनेलचे आपण म्हणू की आश्रयदाते आहात. जर आपल्याला काही करता येणं शक्य असेल तर आपलं स्वागत आहे. इतिहासाचं अशा प्रकारे वस्तुनिष्ठ मूल्यमापन, तर्कशुद्ध विवेचन आणि चिकित्सक विश्लेषण ऐकण्यासाठी पाहत राहा किमंतु लाईव्ह. भेटूयात पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जगदंब.